हाय मामांनो मावशांनो, चाललाय स्वयंपाक. मम्मी लाटती चपात्या, किरण दिदी भाजती चपात्या आणि मी आता तर
हाय मामांनो मावशांनो, आम्हाला लाईक करा हो, शेअर करा.
हा
लय
<laughs> आता लय अवघड आहे बाई.
हम्म आताशी कळायला लागलंय.
मम्मीने काम सोडलं तवा,
हा खाय.
मम्मीने काम सोडलं तवा पोरीला कळायला लागलं काय असतं ती,
परिस्थितीची जाणीव झाली.
जाणीव झाली. तर भाऊ बहिणीनो, आज तुमच्या पूनमताईचा चाललेला आहे मस्तपैकी असा जेवणाचा बेत बनवायचा. ती दोघी तिघी बहिणी बहिणी मदत करू लागते ते मला, तिघींच तिघी बी करू लागते ते. अपूर्वा, शिवन्या, परत कोणती पिलू पिलू पिलू, केसामंदी गजरा, फिरताना गजऱ्याव नजरा.
आता उद्या सकाळ लावायचा आहे गजरा.
काय नाही आता गजरा नाही खजरा नाही, खरडा करायचा आज खरडा.
मिरच्या जे देठ काढलेत आता मी.
कालवणाला नाही म्हणून कालवणाला खरडा करायला.
कालवण केलंय की, कालवण केलंय लय मा बाजार महाग झालाय, बाजारला गेलती आज. लेकरं बाळ असल्यावर जास्त कमी लागतं खायला पियाला, त्याच्यामुळं हो का बाजारला गेलती, बाजार आणलाय थोडा थोडाच आणलाय. काय करायचं मग,
लय नाही आणला.
लय नाही आणला. काय चाललंय स्वयंपाक चपात्या पियाला लावल्यात भाजायला, मी देते लाटून. कालवण केलंय वांग्या बटाट्याचं. काय खायचं मग आता वांग बटाट्याचं टाकला तर टाकीन भावा बहिणीनं बेताचा हिडिओ. होय
हो.
बेत बेत
दीदी.
मुझको
आज रविवार, काय दुसरा नाही काय पार्टी.
वांग बी नाही, रविवार आहे म्हणून शनिवार रविवार.
आख्या बाजारात ना मी फक्त पावशेर वांगी आणल्या ती. लय माग माग होती म्हणून आणलीच नाही तर फक्त पावशेर वांगी. बस होतील का चपात्या? परत सकाळी पडल्या म्हणजे खात नाही कुणी, राहत्यात तशाच नासधूस होत्या त्या.
चहा तसंच होतंय.
हा?
चहा.
शिवन्या लसूण झाला का नाही? खरडा करायचा आहे. बघ शिवन्याने सोडला का लसूण?
दी.
झाला का नाही रे?
आज हाय मस्त असा बेत. काय माहिती बेताचा व्हिडिओ पण का काढते का नाही सांगू शकत नाही भाऊ बहिणी. बाहेरचं धान्य आणून ठेवलं घरात,
ठेवायचं काय ना.
नाही तर पावसाने सारं भिजून जायचं.
ठीक आहे.
पावसाचं वातावरण झालंय बाहेर.
ती
एकच करते आता.
चल.
शिवण्या आली का? शिवण्या
हम्म.
आली बघा शिवण्या.
मग मी दोन तुला रोट्या करू का?
हा
लाटू का चपात्या?
बघा आता, आता आली चपात्या लाटायला बाई माझी लाडाची.
लाटू.
हा
शेवटची चपाती मी लाटते. अगं तिचं काय काम आहे माहितीये का?
काय
एकदा ती तिला जी करू वाटतं ना, तिने नाही ना केलं ती तिला ती बळच करून घेते.
ए धर, ए ही पीठ ठेव फ्रीज मध्ये आणि त्याच्यावर जा
आणि ती करून कंटाळा आला ना, परत ती काम करतच नाही कधी.
नीट ठेव, नीट ठेव हळूच.
हम्म.
धर ग.
आणि तरी
नवा नवा नखरा.
तळायच्यात काय मिरच्या?
हा ए धर ही खरडा करते आपल्याला मस्त खरडा.
काय? हा
मिरच्या टाकायच्या त्याच्यात तव्यात आणि त्याच्यावर झाकण टाकून आणि नुसतं ह्याच्यात हे करून मिक्सर मध्ये काढून घ्यायचं.
हा. तुला तुला भारी येत नाही.
धर धर हे.
इकडं आणखी मिरची इकडं. मिरची आण ना शिवून इकडं.
या पूर्वा ती बाहेर नेऊन जाय. चल हे चल बाजू चल बाहेर जा, तो जा पळ. इथं तुझा हात पुरतोय का रोयाला? चल. ते काय चाललंय?
मम्मी,
औ
ह्याच्यात बारीक करू काय मिक्सरच्या भांड्यात?
हा मिक्सर मध्येच बारीक करायचं,
त्या उखळमध्ये नाही का करायचं?
उकळ मध्ये नको करायचा, पटकून आपला मिक्सर मध्ये खायचा जीवाला. झाला आता स्वयंपाक भाऊ बहिणीनं, चपात्या केल्या, वांग्या बटाट्याचं कालवण केलं. ही भांडी ही घरात घेऊन जा पूर्वा, ही भांडी घासून ठेवलेली आहे इथंच. आणि ही कर भांडी सगळी रेकला लावून टाका भांडी. हा पुरी सांगाल तेव्हा ऐकत्यात भाऊ बहिणींनो. बाहेर बसती जरा, पाऊस पाणी आता वातावरण जरा पावसाचंच झालेलं आहे. जेवण करायचंय आता. झालं खरडा झालं की मग जेवण मस्त पैकी करायचं. हे काय संध्याकाळचं बाहेरचं वातावरण एकदम आहे ना, ही झालं या बिघडलंय आता वातावरण. पिया करत होते अभ्यास बर का इथं बाहेर, पिलू तिचा चालला होता अभ्यास. मग अभ्यास करत करतच आली म्हणलं चपात्या भाजू लागायला. ला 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 कसं वाटतंय बाहेर? मोगऱ्याची फुलं कळ्या तरी कमी झाल्यात एवढ्या ह्याच्यात. ते काय झालंय, हे झालं ना, हा काय काय झालं माझ्या डोक्यातच नाही यायना. काय ग, हा बहार त्याचा कमी झालाय जरा मोगऱ्याचा. सोगई पुरगी जेवलं की तिला काय होतंय जरा भाऊ बहिणींनो, जेवलं की अपूर्वाची तब म्हणजे पोटच ही होतंय या, दुखतंय जेवण केलं की. जेवत तर नाही पोरगी एवढी, आणि जेवण केलं की तिला काय होतंय, ढेकरं यायला चालू होत्यात. पचनाची क्रियाच व्हायना झाली तिची, काय करावं लागल. संध्याकाळचं जेवलं की तसं होतंय, तिला त्रास होतोय जेवलं की. रात्री तर रात्रभर ढेकरं देत होती, म्हणायची मला उलटी उचमाळल्यावानी होतंय.
मला तसंच होतंय जेवलं की,
काय होत का म्हण का होतंय काय नाही.
त्याच्यामुळे मी जेवायचं सोडून दिलं.
जेवायचं सोडून दिलं मग काय उपाशीच राहायचं चालू.
थोडं जेवायचं आपलं.
ठसका लागला का घरात शिवन्या? खिडकी उघड पिऊ खिडकी. मस्त जेवण फिवण करायचं. चला भाऊ बहिणीनो, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. काढल्यात आज तुमच्या पूनम ताईनी, दुसरा व्हिडिओ टाकती आता. आता नाही काढायची, आता डायरेक्ट उद्याच्याला काढला तर काढीन. घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. बाय बाय सगळ्यांना.
बाय.